गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
गडहिंग्लज नागरी मंच मार्फत आम्ही आज फुटपाथावरील मार्च घेत आहे विद्यार्थ्यांना घेऊन.
गडहिंग्लज नागरी मंचचा हा स्तुत्य उपक्रम आज घेण्यात आला. रस्त्यावर उतरून ट्रॅफिकचं नियोजन कसं करावं आणि फुटपाथचा वापर कसा करावा आणि त्याचबरोबर वाहन पार्किंग कसं करावं याचं प्रबोधन स्वतः ट्रॅफिक पोलिसांनी या मुलांना दिलेलं आहे.
आजचा दिवस गडहिंग्लज नागरी मंच आणि गडहिंग्लज हायस्कूल, काळभैरी रोड यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे की फुटपाथचा वापर नागरिकांनी कसा करावा या संदर्भात तुम्हाला थोडी माहिती सांगतो आणि फुटपाथचा वापर केल्यानंतर कोणकोणते धोके आपण टाळू शकतो हे सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात तुम्हाला मार्गदर्शन करतो. रस्ता क्रॉस करत असताना तुम्ही शाळेवरून येताना किंवा तुमच्या आईवडिलांच्या बरोबर बाजारात जाताना जिथे झेब्रा क्रॉस आहे तिथेच तुम्ही रस्ता क्रॉस करायचा आहे आणि जिथे झेब्रा क्रॉस नाही तिथे तुम्ही हाताचा इशारा करायचा, वाहनधारकांना असा इशारा करायचा म्हणजे तो त्याचं वाहन स्लो करेल आणि तुम्ही रस्ता क्रॉस करू शकता.
फुटपाथचा वापर झालाच पाहिजे.
तुम्ही इलेक्ट्रिक गाडी चालवू शकता कमी पॉवरची, ज्याला RTO passing नाही ती गाडी तुम्ही चालवू शकता. हेवी गाडी तुमचे पालक वगैरे चालवतात, तुमच्या आई चालवतात, त्यांना 100% हेल्मेटचा वापर करायला सांगा. भारतामध्ये जितके अपघात होतात ते हेल्मेट नसल्यामुळे बरेच लोक आपला जीव गमावतात. वाहनधारक ते वाहनाचं लिमिटचं उल्लंघन केल्यामुळे टर्नला अपघात होणे, जिथं कंजेस्टेड रोड आहे तिथं जास्त वाहनं स्पीड चालवणे असे प्रकार करत असतात, त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढत असते.
आता गडहिंग्लज रोडला, आपल्या मेन रोडला हा नॅशनल हायवे असल्यामुळे इथं कोणत्याही वाहनाला पार्किंग करता येत नाही, तरी आपण मोटरसायकलला पार्किंग नगरपालिकेमार्फत ठेवण्यात आलेलं आहे. तरीही वाहनधारक टू व्हीलरला लागून फोर व्हीलर गाड्या पार्क करत असतात, त्याच्यामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी होते. आपण आपल्या पालकांना, आई वडिलांना, मित्र, नातेवाईकांना सांगा, तुम्ही वाहन पार्क करत असताना तुम्ही फोर व्हीलर पार्किंगचा वापर करावा, जेणेकरून वाहतुकीची कोंडी होणार नाही आणि नाहक एखाद्याचा जीव जाणार नाही किंवा अपघात.
फुटपाथचा वापर झालाच पाहिजे.
हे झालं बेसिक नॉलेज तुम्हाला. आणि आणखीन तुम्हाला नॉलेज आम्ही तुम्हाला तुमच्या हायस्कूलमध्ये येऊन अतिरिक्त तुम्हाला आम्ही माहिती देऊ.
होय होय. याच पद्धतीनं प्रत्येक शाळेनं, प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या घरामध्ये या पद्धतीनं प्रबोधन केल्यास लवकरच ट्रॅफिकच्या समस्येतून गडहिंग्लजकर मुक्त होतील.
चालण्यासाठी
वापर.
गडहिंग्लज नागरी मंचच्या वतीने वाहतुकीच्या सुरक्षेसाठी गडहिंग्लज हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनीने प्रबोधन पर फेरी काढलेली आहे आणि सर्व फुटपाथ मोकळे स्वरूपात आम्हाला इथं उपलब्ध झालेले आहेत. तसंच वाहतूक पोलिसांनी सर्व सुरक्षेचे नियम सर्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितलेले आहेत आणि अशाच पद्धतीनं नागरी मंच फुटपाथ कायमस्वरूपी लोकांच्यासाठीच चालण्यासाठी मोकळे राहावे याच्यासाठी प्रयत्नशील राहील अशी मी ग्वाही देतो.
फुटपाथ चालायला मोकळं केला म्हणून छान.
Thank you, thank you. Jangarjana LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.